तेरा पन्नास, तेरा पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे पन्नास, एकावन्न, एक दोन, चौदाशे एकावन्न, चौदा बावन्न, एक दोन, चौदा बावन्न, चौदा एकसष्ट, चौदा पासष्ट, सहासष्ट, बेचाळीस रुपये, बेचाळीस बारा रुपये, बेचाळीस पंचवीस चाळीस रुपये, बेचाळीस एक्केचाळीस पन्नास रुपये, बेचाळीस एकावन्न साठ रुपये, बेचाळीस एकसष्ट सत्तर रुपये, बेचाळीस ऐंशी नव्वद रुपये, बेचाळीस एक्क्याण्णव, त्रेचाळीसशे एक रुपया, त्रेचाळीस बारा, त्रेचाळीस पंचवीस तीस रुपये, त्रेचाळीस चाळीस पन्नास, एक दोन, त्रेचाळीस एकावन्न रुपये, त्रेचाळीस बावन्न, त्रेचाळीस त्रेपन्न चौपन्न, त्रेचाळीस पंचावन्न साठ, साठ, एकसष्ट, त्रेचाळीस सत्तर, सत्तर, त्रेचाळीस शहात्तर ऐंशी, एक्क्याऐंशी नव्वद, एक्क्याण्णव, चव्वेचाळीसशे एक रुपया, एक दोन, चव्वेचाळीसशे एक, एक दोन, चव्वेचाळीसशे एक रुपया पटणी. चला पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस पंचवीस, पंचेचाळीस पन्नास, सेहेचाळीसशे रुपये, सेहेचाळीसशे, सेहेचाळीसशे पन्नास, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे अकरा रुपये, सत्तेचाळीस पंधरा, सत्तेचाळीस वीस रुपये, एकवीस, सत्तेचाळीस पंचवीस, सत्तेचाळीस सव्वीस, तीस रुपये,
है प्रचंड तू आरंभ तू ही अंत, तू सृष्टि का रचयिता मेरे भोलेनाथ जी। मैं खुद हूँ खंड खंड फिर।
एकावन्न, बावन्न रुपये, त्रेपन्न, एक दोन, चौदा चौपन्न, डबल पंचावन्न, चौदा छप्पन, एक दोन, चौदा सत्तावन्न, चौदा एकसष्ट, गाडी नंबर पासष्ट, चौदा पासष्ट, एक दोन, तेरा पंचावन्न छप्पन, तेरा सत्तर, एकाहत्तर, तेरा पंच्याहत्तर, शहात्तर, तेरा सत्याहत्तर, एक दोन, एकोणऐंशी, तेरा ऐंशी, एक्क्याऐंशी, तेरा ब्याऐंशी, एक दोन, चौ चौऱ्याऐंशी, तेरा पंच्याऐंशी, ऐंशी, तेरा सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी. रिक्षाच्या तिकडून जावा खाली असं. हा, द्या ठेवून असं. द्या ठेवून.
आज या ठिकाणी मका आणि सोयाबीनचा अ, सोया उद्घाटन झालं आणि सभापती, उपसभापती, त्याचप्रमाणे सर्व शेतकरी, व्यापारी या ठिकाणी हजर राहिले आणि पहिला सोयाबीनचा चौवेचाळीसशे भाव डिक्लेअर झाला. या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून विक्रीस आणावा.
आज मका आणि सोयाबीनचा निलावाचा रूप शुभारंभ झाला. शेतकऱ्यांना आव्हान करते का मका आणि सोयाबीन प्रतिवार करून आणा आणि दुसऱ्या तालुक्यातूनही मका येऊ राहिली आपल्याकडं. दुसऱ्या तालुक्यांच्या पण शेतकऱ्यांना सांगते का प्रतिवार करून आणा, त्यांना योग्य भाव मिळेल.
आणि शेतकऱ्यांना आव्हान आहे, मार्केट कमिटी व्यतिरिक्त माल कुठेही विकू नये. मार्केट कमिटीमध्ये जर तुम्हाला योग्य भाव मिळेल.
प्रथम या ठिकाणी पहिलं जे वाहन होतं सोयाबीनचं त्याचा सत्तेचाळीसशे एक्कावन्न रुपये असा उच्चांकी भाव या ठिकाणी आज मार्केटमध्ये भेटला. मी आजच्या या लिलाव शुभारंभाच्या प्रसंगी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की आपला शेतीमाल आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतवारी करून सुकून या ठिकाणी येवला मार्केट कमिटीमध्ये आणावा आणि चांगला भाव या ठिकाणी आपण येवला मार्केटमध्ये घ्यावा. मार्केट कमिटीची जी रोख पेमेंटची सुविधा आहे त्याचाही सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा, अशीच विनंती मी आजच्या लिलावाच्या शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना करतो.
मकाचा आणि सोयाबीनच्या मुगाच्या मालाचा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडत आहे. या प्रसंगी मकाचा सरकारचा भाव सव्वीसशे रुपये असल्याने आपण जास्तीत जास्त मका ही वाळून मार्केटला आणली पाहिजेत, म्हणजे त्याची प्रतवारी झाली तर आपल्याला योग्य भाव मिळतो आणि शेतकऱ्यांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. आणि व्यापाऱ्यांना पण काही अडचण येत असेल तर व्यापाऱ्यांनी बाजार समितीकडं मागणी केली पाहिजे का अशी अशी अडचण येते. आता बऱ्यापैकी आपण मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना सोयी सुविधा करता आपण मोठं शेड बांधलेलं आहे. पाणी पाऊस असला तर इथं कांद्याचा भुसार मालाचा निलाव टप्प्याटप्प्याने आपल्याला करता येईल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जो पाऊस आल्यानंतर कागद अमुक धमुक या सगळ्या गोष्टी कराव्या लागायच्या ते करण्याची फारशी गरज पडणार नाही. तरी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त मालाची प्रतवारी करून माल विक्रीस आणावा.
पण सोयाबीनला सत्तेचाळीसशेपर्यंत भाव असतो आणि ते सा त्रेचाळीसशे ते चौवेचाळीसशे सरासरी असते. मकाचा पण भाव वाळलेली मका असली तर पंचवीसशे सव्वीसशे जाते, ओली असली तर अठराशे ते दोन हजार जाते. या मक्यात मौचर असल्यामुळे थोडा भाव कमी आहे. तरी शेतकरी बांधवांना विनंती की त्यांनी सर्व माल हा प्रतवारी करून वाळून आणि मार्केट कमिटीत आणावा, योग्य भाव मिळेल.